नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांची कृपा मिळवण्यासाठी भक्ती, विश्वास आणि पवित्र आचरण महत्त्वाचे आहे. यासाठी स्वामी समर्थ या मंत्राचा जप करणे, स्वामी चरित्र सारामृत वाचणे आणि भिवू नकोस मी तुझ्याशी पाठी आहे या आश्वासक वाक्यावर दृढ विश्वास ठेवणे आवश्यक आहे, जेणेकरून स्वामी तुमच्या सर्व अडचणी दूर करतील. असे म्हटले जाते की काय करावे? नामस्मरण. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा नियमित जप करा. शक्य असल्यास किमान 3 वेळा किंवा सकाळ संध्याकाळ पूजा झाल्यावर करा. मेन गोष्ट आहे विश्वास. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्यावर श्रद्धा ठेवा, कारण ते तुमच्या हाकेला धावून येतातच. पवित्र आचरण ठेवा. केवळ भक्तीच नाही तर तुमचे आचरणही पवित्र ठेवा. पारायण. स्वामी चरित्र सारामृत वाचणे एक दिवसीय किंवा इतर वेळी आणि देवघरासमोर बसून दिवा धूप लावून पूजा करणे. सेवा. स्वामींची सेवा आणि उपासना नियमित करा, यात खंड पडू नये, पण पडल्यास क्षमा मागा. काय टाळावे? सेवेत खंड पडू देऊ नका, पण पडल्यास क्षमा मागू शकता. सारांश आहे, स्वामी समर्थांची सेवा करण्यासाठी श्रद्धा, विश्वास, नामस्मरण, पवित्र आचरण आणि नियमित पूजा या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ज्यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कोणत्या विषयावर माहिती पाहिजे ते सांगू शकता, कोणते उपाय वगैरे सांगू शकता कमेंट करून. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.